Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई.
दहेगाव येथे जागतिक आदिवासी दिन साजरा. राळेगाव तालुक्यातील दहेगाव येथे आज दिनांक 9 रोजी शिवाजी चौकामध्ये क्रांतिसूर्य बिरसा मुंडा व शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेला माल्यार्पण करून जागतिक आदिवासी दिन साजरा करण्यात आला. यानिमित्ताने जागतिक आदिवासी दिन की जय, बिरसा मुंडा की जय, जय बिरसा, जय सेवा, शिवाजी महाराज की जय अशा घोषणा देण्यात आल्या. यावेळी शंकर पंधरे, तालुका अध्यक्ष, ट्रायबल फोरम राळेगाव, अजय जुमनाके, शाखा अध्यक्ष, गणेश जुमनाके, पद्माकर जोमनाके, जयपाल पेंदोर, शालिक मडावी, पुंडलिक मेश्राम, सूरज सलाम, रवी येरमे, आकाश परचाके, सुशील आत्राम, गणेश जोमनाके, राजू पेंदोर, सौ लीला जोमनाके, सौ जोशना मडावी, सौ शालू मडावी, सौ अन्नपूर्णा मडावी तथा सर्व आदिवासी महिला व पुरुष तसेच दहेगाव येथील नागरिक उपस्थित होते. विदर्भ उपसंपादक विनोद माहुरेसह वडकी प्रतिनिधी विठ्ठल झाडे.